नमस्कार, आपलं नाव सांगा आणि काय वाटतं या कथेबाबत?
जय श्रीराम. मी मनोज नंदकिशोर देशमुख, बजरंग दल चाकण शहर संयोजक. आज आपल्या भैरवनाथ उत्सव कमिटीद्वारे जो भव्यदिव्य भैरवनाथांचा उत्सव साजरा होत आहे तो खरोखरच खूप प्रशंसनीय आहे. आणि आज साक्षात आपल्या या भैरवनाथाचं विवाहाचं आयोजन या कथेच्या माध्यमातून जे झालं ते निश्चित वाखाणण्याजोगं होतं. अक्षरशः इथं साक्षात त्रैलोक्य उभं केल्यासारखा सोहळा महाराजांच्या दिव्यवाणीने आणि तसंच उपस्थित समस्त ग्रामस्थ चाकणच्या वतीने साजरा करण्यात आला. निश्चित तो जेवढा त्याचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
या महाराजांचं सादरीकरणाबाबत तुमचं काय मत आहे?
महाराजांची वाणी म्हणजे निश्चित परमेश्वराच्या एक विशेष आशीर्वाद आहे महाराजांवर, याची निश्चितच प्रचिती येते. महाराजांचा जो अभ्यास आहे, कमीत कमी वेळात जास्तीत जास्त भाविक भक्तांपुढं अपेक्षित मार्मिक गोष्टी पोचणं, या निश्चित महाराजांची वाणीची दिव्यता, महाराजांचा अभ्यास या माध्यमातून दिसून येतो.
संयोजक कमिटीबाबत तुमचं काय मत आहे?
चाकणचं जे काही समस्त ग्रामस्थ आहेत या सगळ्यांनी मिळून कमिटीला जी साथ दिलेली आहे आणि आज तागायत कमिटीचं ग्रामस्थांचं जे या उत्सव सोहळ्यासाठी योगदान आहे ते निश्चित ते पण वाखाणण्याजोगंच आहे. कारण सर्वांच्या एकोप्याशिवाय आणि सर्वांच्या मदतीशिवाय एवढा भव्यदिव्य सोहळा हा कदाचित देवालासुद्धा मान्य नसावा. कारण बेशक देवीदेवतांमध्ये सामर्थ्य आहे एखाद्या गोष्ट चांगल्या पद्धतीने पार पाडून नेण्याची, परंतु ते देवीदेवता पण त्याच ठिकाणी प्रसन्न होतात ज्यावेळी त्यांना समाजात असा एकोपा दिसतो ज्यामध्ये निर्व्याज पद्धतीने भक्ती दिसते आणि निश्चित त्याचीच प्रचिती देवाने आज जी काही कृपा चालवलेली त्याचं प्रतिफळ जे काही देव देतोय त्याचं कारण एकच असावं, कदाचित ही ग्रामस्थांची सगळ्यांची मिळून असलेली एकता आणि एकतेने मिळून चाललेले हे सगळं काम.
भैरवनाथाच्या नावानं.
चांगलं.